कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यातून एक धक्कादायक प्रकार समोर येत आहे. भरणे येथील जुन्या जगबुडी पुलाजवळ मोठ्या प्रमाणामध्ये कचरा साचलेला असून या परिसराला अक्षरशः डम्पिंग ग्राउंडचे स्वरूप आलेले आहे. कोकणात येणाऱ्या पर्यटकांना जगबुडी पुलावरून प्रवास करताना या कचऱ्याच्या दुर्गंधीचा त्रास सहन करावा लागतोय. स्थानिकांनाही यामुळे मोठ्या गैरसोयीला सामोरे जावे लागत आहे. या कचऱ्यामुळे जगबुडी नदीचे पाणी मोठ्या प्रमाणावरती प्रदूषित होत आहे. परंतु याहूनही गंभीर बाब म्हणजे खेड शहराला पाणी पुरवठा करणारे जॅकवेल याच ठिकाणी असल्याने थेट पिण्याच्या पाण्यामध्ये कचऱ्यातील दूषित घटक मिसळण्याचा धोका निर्माण झालेला आहे. नागरिकांच्या आरोग्याशी खेळ करणारा हा प्रकार अत्यंत गंभीर असून यामुळे खेडमधील नागरिकांचा जीव धोक्यात आलेला आहे. या समस्येवर तातडीने तोडगा काढण्याची मागणी आता जोर धरत आहे. प्रशासनाने यावरती लवकरात लवकर लक्ष देऊन कठोर पावले उचलणे गरजेचे आहे.
आता मी जिथं उभा आहे ती भरणे ग्रामपंचायतीची हद्द आहे आणि ज्या पुलावरती उभा आहे तो जगबुडी नदीचा जुना ब्रिटिशकालीन पूल आहे. या पुलाची सध्याची परिस्थिती जर मी तुम्हाला दाखवली तर अतिशय थरकाप उडवणारी परिस्थिती या पुलावरती आहे. मी कॅमेरामॅनला विनंती करीन की त्यांनी दाखवावं की सध्या जगबुडी नदीवरती कचऱ्याचे जे साम्राज्य आहे ते कशा प्रकारे वाढत चाललंय. ही जगबुडी नदी कचराबुडी झाली का असा संतप्त सवाल या ठिकाणी उपस्थित होतो. तुम्ही जर बघितलात तर प्लॅस्टिकच्या पिशव्या असतील किंवा हॉटेलचा एखादं हॉटेल व्यावसायिकांनी टाकलेला कचरा असेल, हा संपूर्ण कचरा हा नदीपात्रामध्ये जातोय आणि हा कचरा टाकण्यामागं नेमकं कोण आहे याचा पाठपुरावठा माझे कोकणनी केलाय. गेल्या चार पाच दिवसापासून माझे कोकण या संदर्भात एक स्टिंग ऑपरेशन करताय. हे ऑपरेशन कसं होतं, कशा प्रकारे असणार आहे याचे व्हिडिओ नंतर येतील. पण सर्वात महत्त्वाचा विषय असा आहे की स्थानिक नागरिक असतील किंवा खेडचे नागरिक असतील यांच्या जीवाशी खेळतंय कोण? कारण जगबुडी नदीमधील जे पाण्याचे जॅकलाईन आहेत ह्या जॅकलाईनवरती हा कचरा टाकला जातो, त्यामुळे हे जे पाणी आहे हे पाणी खाली जातं, खालच्या नदीमध्ये जातं आणि हा कचरा हा संपूर्ण जगबुडी नदीपात्रामध्ये मिसळला जातो. हा कचरा नदीपात्रामध्ये टाकला जातो, ह्याला जबाबदार कोण? हा जो कचरा टाकला जातो, हा जो कचरा ज्यांच्याकडनं टाकला जातो यांच्यावरती कुणाचा वरदा हस्त आहे असा संतप्त सवाल इथल्या नागरिकांनी केलेला आहे. भरणे ग्रामपंचायत नेमकं करतंय काय असा देखील सवाल या ठिकाणी उपस्थित होतो. कारण जर बघायला गेलं तर जगबुडी नदी पात्र जे पात्र आहे प्रचंड मोठं आहे आणि ह्या मोठ्या पात्रामध्ये जो कचरा आहे हा अतिशय मोठ्या प्रमाणात टाकला जातो आणि हा कचरा टाकतोय कोण याचा देखील पाठपुरावठा माझे कोकण करणार आहे. दोन तीन प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतात. हा कचरा जेव्हा टाकला जातो, हा कचरा टाकण्यावरती कुणाचा वरदा हस्त आहे? दुसरा प्रश्न असा होतो की भरणे ग्रामपंचायतीने हा ठरवलेला डम्पिंग ग्राउंड आहे का, की नदीपात्रामध्ये कचरा टाकणं आणि स्थानिक लोकांच्या जीवाशी खेळणं हे भरणे ग्रामपंचायतीला किती शोभतं आणि ते कितपत योग्य आहे असा संतप्त सवाल इथल्या स्थानिक नागरिक असतील, स्थानिक व्यावसायिक असतील यांनी उपस्थित केलेला आहे. या कचरा संदर्भात, या जगबुडी नदी संदर्भात अनेक थरकाप विडवणारे थरकाप पेटणारे किंवा थरकाप उडवणारे व्हिडिओ तुमच्यासमोर माझे कोकण घेऊन येणार आहेत. तुर्तास वेळ झाली इथेच थांबायची. कॅमेरामॅन मंथनसह मी शुभम, माझे कोकण, भरणे.